उत्पादन शुल्क विभागामार्फत झालेली कारवाई स्थगित करण्यासाठी वरिष्ठांच्या माध्यमातून शासन दरबारी शेतकरी व कामगार यांच्या हितासाठी प्रयत्नशील राहणार. भाजपचे जिल्हाध्यक्ष व बिद्री साखर कारखान्याचे संचालक राहुल देसाई यांचे प्रतिपादन. बिद्री सहकारी साखर कारखाना चार तालुक्याचे कार्यक्षेत्र असलेल्या दोनशे अठरा गावातील पासष्ट हजार सभासदांच्या मालकीचा आहे. उत्पादन शुल्क विभागामार्फत झालेली कारवाई स्थगित करण्यासाठी वरिष्ठांच्या माध्यमातून शासन दरबारी शेतकरी व कामगार यांच्या हितासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष व बिद्री साखर कारखान्याचे संचालक राहुल देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ते म्हणाले की फक्त राजकारण न करता कारखान्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प उभे करून यशस्वीरित्या चालवून सभासदांच्या उसाला उच्चांकी दर देऊन सभासदांचा विश्वास संपादन केलेला आहे. हे निवडणुकीमध्ये अधोरेखित झाले आहे. चांगल्या चाललेल्या बिद्री सहकारी साखर कारखान्याला ब्रेक लावण्याचे काम विरोधकांनी करू नये. उत्पादन शुल्क विभागामार्फत झालेली कारवाई बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या हिताची नाही. अशा कारवाईमुळे सभासदांच्या हिताला बाधा येऊ शकते. विरोधक आपल्या राजकीय स्वार्थासाठी चांगल्या चाललेल्या बिद्री साखर कारखान्याच्या बदनामीची घाट घालून आपली अघोरी महत्वाकांक्षा पूर्ण करत इच्छित आहेत. उत्पादन शुल्क विभागामार्फत झालेली कारवाई स्थगित करण्यासाठी वरिष्ठ माध्यमातून शासन दरबारी शेतकरी व कामगार यांच्या हितासाठी प्रयत्नशील असल्याचे देसाई यांनी सांगितले. यावेळी गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश वासकर उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
गंगा सहकारी साखर कारखाना बिद्री हा चार तालुक्यातील दोनशे अठरा गावातील पासष्ट हजार ऊस उत्पादक सभासदांचा मालकीचा कारखाना आहे. या कारखान्यानं आजवर राज्यामध्ये उच्चांकी दर देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर कारखान्याने वेगवेगळे प्रकल्प हाती घेतलेले आहेत, जे यशस्वी यशस्वीपणे पूर्ण करून चालवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे, ज्याच्या माध्यमातून ऊस उत्पादकांना जादाचा दर देणं हा प्रयत्न निश्चितपणे आहे. खरं वास्तविक हा कारखाना सर्वच शेतकऱ्यांचा, काय कुणा एका पक्ष पार्टीचा नसून सर्व उत्पादक शेतकऱ्यांचा कारखाना आहे. त्या कारखान्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सर्वांचा असाच असला पाहिजे की हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे, आपल्या सर्वांचा कारखाना आहे, तो चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे. या कारखान्याच्या डिस्टिलरीवरती दरम्यानच्या काळामध्ये कारवाई झाली आणि या कारखान्याचे परवाने डिस्टिलरीचे परवाने निलंबित करण्यात आले. ही वास्तविक सभासदांच्या हिताला बाधा आणणारी कारवाई आहे. ही कारवाई त्वरित थांबवण्यासाठी वरिष्ठांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे या संदर्भात प्रयत्न करणार आहोत, ज्याच्या माध्यमातून ह्या कारखान्याच्या उत्पादकांचं हित जपलं जाईल, असा सर्वांचा प्रयत्न असणं ही आज काळाची गरज आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.